मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया लोकजागर या सदराखाली. खरं म्हणजे 4 जूनला देशाच्या साठी जी अत्यंत महत्त्वाची निवडणूक होती, लोकसभेची निवडणूक, आणि केवळ लोकसभेची आहे म्हणून नव्हे तर आज स्वातंत्र्यानंतरच्या 75 वर्षाच्या काळात अशा प्रकारचे प्रश्न देशासमोर किंवा अशा प्रकारची भीषण अवस्था आणि राज्यकर्त्यांच्याबद्दल प्रचंड असंतोष आणि संशय अशा प्रकारची ही निवडणूक पहिली निवडणूक आहे. आजपर्यंत अशी परिस्थिती कधीही आली नाही. आणीबाणी होती, पण आणीबाणीमध्ये बऱ्याच लोकांना, विरोधकांना जेलमध्ये टाकलं गेलं तरी त्यांच्या मागे अशी छळणूक नव्हती, एवढी दहशत नव्हती. ते मोदी शहा यांनी जे करून दाखवलं, आणि याचं कारण असं की त्यांचा इतिहासही तसाच आहे आणि त्यामुळे त्यांना जे शक्य आहे ते त्यांनी केलं, ते दुरुस्त होणार नाही. मुद्दा असा आहे की या पार्श्वभूमीवर ही जी निवडणूक झाली, संपूर्ण देशामध्ये वातावरण होतं की मोदी शहा कुठल्याही परिस्थितीमध्ये सत्तेमध्ये येता कामा नये, आणि त्यामुळे काँग्रेसची खाती गोठवली गेली, दोन दोन मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलं गेलं, तरी सुद्धा जनतेनं निवडणूक हातामध्ये घेतली, जनतेनं मोदींच्या विरोधामधली लढाई आपल्या हातामध्ये घेतली आणि त्यांना योग्य ती जागा दाखवली. अनेक प्रकार निवडणूक आयोग यामध्ये जे राजीव कुमार आहेत, निवडणूक आयोगाचे जे आयुक्त आहेत, ते तर अक्षरशः मोदी यांच्या घरचे नोकर असावेत अशासारखे वागले. म्हणजे त्याचा टाइम टेबल ठरवण्यापासून, निवडणुकांचा टाइम टेबल ठरवण्यापासून, मतदानाच्या तारखा ठरवण्यापासून, तर मोदी यांच्या मतदार क्षेत्रामधली निवडणूक सगळ्यात शेवटी, म्हणजे आधी त्यांनी सगळ्या सभा कराव्या, या सगळं नियोजन जे होतं ते राजीव कुमार यांनी अक्षरशः, आणि त्यांच्या विरोधातल्या तक्रारीकडे दुर्लक्ष करणं, त्यांनी धर्माच्या नावावरती, देवाच्या नावावरती मतं मागणं, जाती धर्माच्या विरोधामध्ये नावावरती द्वेष पसरवणं, अशा प्रकारची अनेक पापं कायद्यामध्ये देशद्रोहाच्या लेवलची असतील अशी घोर पापं मोदी आणि शहा यांनी केली, तरी सुद्धा राजीव कुमार यांना जराही काही वाटलं नाही. मनाची नाही तर जनाची तरी राजीव कुमार यांनी ठेवायला पाहिजे होती, पण त्यांनी काय, म्हणजे ह्या राजीव कुमार यांचा आणि निवडणूक आयोगाचा एकंदरीत पवित्रा जो होता, एकंदरीत जी त्यांची पद्धत होती ती देशद्रोहाच्या लेवलचीच आहे. जर उद्या एखादं तटस्थ सरकार अस्तित्वात आलं आणि जर ठोस असा प्रधानमंत्री किंवा गृहमंत्री जर आपल्याला लाभला तर मी सांगतो मोदी शहा यांच्यासोबत राजीव कुमार यांना सुद्धा देशद्रोहाच्या खटिल्याला सामोरं जावं लागेल. निर्णय काय व्हायचा तो होईल, त्याबद्दल वाद नाही. पण महत्वाची गोष्ट अशी आहे की ह्या साऱ्या प्रकरणामध्ये काय झालं, मोदी शहा यांना जे काही त्यांनी जे घोटाळे केले, एक गोष्ट स्पष्ट आहे की अनेक मतदारसंघामध्ये म्हणजे ते करोडो मतं वाढवले तर आपल्याला माहितीच आहे, 10-10 15-15 दिवस रेकॉर्ड द्यायला कशाला लागतो. याच्या आधी काही इंटरनेट नव्हतं, काही सुविधा नव्हत्या, तरी सुद्धा 2 दिवसामध्ये सगळ्या मतपेट्यांमध्ये काय किती मतं झाली, काय झाली यांचे आकडे समोर यायचे 2 दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये. आणि आज सगळी सुविधा असून, आणि मोदी तर म्हणतातच की सगळं इंटरनेट वगैरेचं एवढं जाळं आहे वगैरे जे म्हणतात, ऑनलाईन सगळ्या सोयी आहेत, आणि तरी सुद्धा 10-10 दिवस 15-15 दिवस का लागतात? आकड्यांमध्ये एवढी तफावत कशी काय येऊ शकते? करोडो मतं यांची तफावत कशी असू शकते? आणि त्यामुळे अनेक ठिकाणचे जे रिपोर्ट येत आहेत, त्याचा आढावा घेतला तर या लोकांना जर बदमाशी करण्याची संधी मिळाली नसती, यांनी केलेलीच आहे, तरी सुद्धा हे 240 मतदारसंघामध्ये रोखले गेले. जर या तटस्थपणे निवडणुका झाल्या असत्या किंवा VVPATची पूर्ण मोजणी करायला काय, म्हणजे सुप्रीम कोर्टाचं आश्चर्य आहे की ज्यांनी कोणी निर्णय दिला, ठीक आहे, त्यांच्याबद्दल काही बोलायचं नसते, मान वगैरे ठेवायचा असतो, अरे पण तुम्ही देशाचं वाटोळं करणारा निर्णय घेतला आणि चूप कसं बसायचं? महत्वाची गोष्ट, VVPAT मोजायला तुम्हाला काय अडचण होती? संपूर्ण टक्के ज्या ठिकाणी संशय आहे त्या ठिकाणच्या VVPAT जे आहे ते मोजण्यासाठी तुमच्या बापाचं काय जात होतं, कुणाच्या बापाचं काय जात होतं, सरकारच्या, पंतप्रधानाच्या, गृहमंत्र्याच्या किंवा निवडणूक आयोगाच्या बापाचं काय जात होतं? सुप्रीम कोर्टाला एवढं काय काय चिंता करावी वाटली आणि काय असा निर्णय दिला? लोकशाहीच्या बद्दल तुम्हाला काही लाज शरम वाटत नाही का? आणि त्यामुळे शब्द कठोर असतील, माफ करा, हरकत नाही, कारण भगतसिंगासारख्यांनी, सुभाषचंद्र बोस यांच्यासारख्यांनी, महात्मा गांधींनी, नेहरूंनी का असंख्य लाखो सैनिकांनी हा देश, या देशाला स्वातंत्र्य मिळवलं, ते अशा भोट्या चोरांच्या हातानं पुन्हा घालवण्यासाठी नाही. आणि त्यामुळे बोललं पाहिजे. वार झाले तरी झेलले पाहिजे, दुःख डोळ्यामध्ये पेलले पाहिजे, हे जगाला नव्हे मी तुला सांगतो, एकदा तू खरे बोलले पाहिजे. हे बोलावं लागेल आपल्याला, तुम्हा आम्हाला बोलावं लागेल, चूप राहून चालणार नाही. आणि त्यामुळे महाराष्ट्रानं यांना चांगला धडा शिकवला, याबद्दल वाद नाही. देवेंद्र फडणवीस यांनी जो आगाऊपणा केला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जो आगाऊपणा केला त्याचा धडा त्यांना इथे महाराष्ट्राच्या जनतेने दिला. केवढा माज, केवढा उन्माद, केवढा अहंकार. मोदी, मोदी की गॅरंटी, मोदी म्हणजे सगळं, मोदी का परिवार, मोदीनं हे केलं, मोदी हे करणार, मोदी ते करणार, मोदी हे, अरे काय चाललेलं आहे? एवढा दांभिक, एवढा अहंकारी माणूस आपल्या जगाच्या इतिहासात झाला नसेल. कोणत्याही पोथ्या पुराणामध्ये जे सैतानाचं किंवा हैवानाचं चित्र उभं केलं जाते ना, त्याच्यापेक्षा त्याच्यामध्ये सुद्धा एवढे दोष नसतात, ते सुद्धा एवढे अहंकारी नसतात. आणि मोदी तर माणूस आहे यार, देशाचा पंतप्रधान आहे. पंतप्रधान असलेल्या माणसाला या प्रकारचा अहंकार, लाज वाटते माणूस म्हणायची सुद्धा, लाज वाटते आमचा पंतप्रधान आहे म्हणायची. आणि म्हणून असं असूनही <clears throat> यांना धडा शिकवला गेला. आता गंमत अशी झाली की 240 वर आल्यानंतर पुन्हा यांनी आपली आगाऊपणा सुरू केला, पुन्हा यांनी दादागिरी सुरू केली. ते आपले नितीश कुमार का शरण गेले, का पाय चाटत गेले माहीत नाही. हा एक चांगला माणूस जो ज्याच्याबद्दल आशा होत्या देशाला आणि पंतप्रधान म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जायचं तो एवढा लाचार असू शकतो, हे नितीश कुमार यांनी आपल्या उदाहरणानं दाखवून दिलं. त्याचप्रमाणे आपले चंद्राबाबू नायडू सुद्धा, त्यांचाही काही भरोसा नाही, तेही अगदी लोटांगण गेले, पण काही कारण आहे, काय निमित्त आहे माहीत नाही, नाहीतरी सरकार तसं पडलं नसतं. पण यांनी बाहेर तर बाजूला तर व्हायचं होतं. या एवढ्या मोठ्या अत्याचारी आणि क्रिमिनल रेकॉर्ड असलेल्या लोकांच्या सरकारमध्ये सामील आम्ही न होत बाहेर राहतो बुवा असं म्हटलं असतं तरी मोठी गोष्ट झाली असती ना. पुढचं सरकार बनायचं ते बनलं असतं, पण तरी हरकत नाही, तरी सुद्धा यांना संशयाचा फायदा देऊ आपण. महत्वाची गोष्ट मात्र अशी आहे की हे सगळं यांचं पाप. त्याच्यानंतर यांनी सरकार बनवलं. राष्ट्रपती बघा, राष्ट्रपती किती महान आहेत आपल्या इथे. राष्ट्रपती संवैधानिक पद आहे, पण त्या व्यक्तीला काहीही वाटत नाही. घरी आलेल्या म्हणजे त्यांनी एक तर भारतीय जनता पार्टीच्या संसदीय बोर्डाची मीटिंग झालेली नाही. भारतीय जनता पार्टीनं संसदीय बोर्डाचे अध्यक्ष म्हणून, नेता म्हणून नरेंद्र मोदींना निवडलेलं नाही, नव्हतं त्यावेळेस तरी. आता त्यांनी थातूर मातूर कारवाई केली असेल, पण narendramodi डायरेक्ट म्हणतात की मीच पंतप्रधान होणार, मीच नेता आहे वगैरे, आणि राष्ट्रपती काही शहानिशा न करता बरं त्यांना पंतप्रधान व्हायला निमंत्रण देतात. ठीक आहे, मोठी पार्टी आहे म्हणून देऊ शकता तुम्ही, ठीक आहे. अरे पण किमान एवढी तरी बाळगा ना थोडीशी मनाची, थोडी तरी संविधानाची लाज बाळगाल की नाही? त्यांना बहुमत सिद्ध करायला सांगणार की नाही? राष्ट्रपती काही बोलल्या नाहीत, राष्ट्रपती काहीही बोलल्या नाहीत म्हणजे सर्वसामान्य माणसानं काय करायचं? जर राष्ट्रपती सारख्या आदरणीय वगैरे आपण म्हणतो म्हणजे ते पद आदरणीय आहे, त्यावर बसलेल्या व्यक्ती आदरणीय असतीलच असं नाही. ज्या सिंहासनावर एखादा महापुरुष बसलेला असेल त्याच सिंहासनावर जर लोकशाही पद्धतीने एखादा दरोडेखोर जाऊन बसला तर त्या दरोडेखोराचा आदर करण्याचं कारण नाही तो त्या सिंहासनावर बसला म्हणून. दरोडेखोराचा आदर करण्याचं कारण नाही, आम्ही त्या सिंहासनाचा आदर करू, पण तुम्ही तर त्या ठिकाणी त्याप्रमाणे तुम्ही त्या पदाची इज्जत सांभाळणार असाल तर तुम्ही इज्जत केली जाईल, नाही तर तुमची का म्हणून इज्जत करावी? आणि राष्ट्रपतींनी यांना मेजॉरिटी सिद्ध करायला काही सांगितलं नाही, अधिवेशन केव्हा घ्यायचं तेही सांगितलं नाही. आता हे मोदी ठरवतील तेव्हा अधिवेशन, मोदी ठरवतील तेव्हा तसा ठराव, मोदी ठरवतील तो पंतप्रधान, मोदी ठरवतील ते मंत्रिमंडळ. म्हणजे नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू तर यांना लाज वाटायला पाहिजे होती खरं म्हणजे. त्यांनी ताबडतोब लाज वाटून खरं म्हणजे हे चांगले लोक आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत असं समजूया थोड्या वेळासाठी, त्यांनी तर लाज वाटून ताबडतोब बाहेर निघायला पाहिजे होतं. अरे ते म्हणजे जसं तसं मंत्रिमंडळ जुनी कॉपी केली त्यांनी.
गृहमंत्री amitshah, संरक्षण मंत्री जे कोणी असतील ते, हे सगळी कॉपीची कॉपी केली. म्हणजे मोदी एवढ्या अडचणीत असून सुद्धा ते कुणालाही मानायला तयार नाही. सगळ्यांना फाट्यावर मारणं म्हणतो ना आपण, माफ करा शब्द जरा थोडे, पण ठीक आहे, लोकभाषेतले शब्द आहेत आणि त्यामुळे त्यांना मारलं फाट्यावरती. काय करणार तुम्ही? किती लाजीरवाणी गोष्ट आहे. कशासाठी पाय चाटता? कुणाचे पाय चाटता? कुणाची मालिश करता? तुम्हाला जरा काही आहे नाही का? इतिहासामध्ये तुमची जी नोंद होईल ना, इतकी लाजीरवाणी, इतकी विचित्र पद्धतीने होणार आहे. कशासाठी काय करणार आहात? काय जगणार आहात? किती दिवस सत्ता पाहिजे? काय तुम्हाला पैसा पाहिजे? कोणतं तुम्हाला हे सगळं पाहिजे? आणि म्हणून एक गोष्ट मात्र नक्की झाली, हे जरी झालं तरी एक स्पष्ट झालं आहे की मोदी यांच्या हातामध्ये सत्ता नसेल तर हे तुमच्यासमोर लोटांगण सुद्धा घालतील, तुमच्यासमोर शेपटी हलवतील, तुमचे पाय चाटतील, तुमचे बूट चाटतील, तुमची थुंकी झेलतील. हे बिहारमध्येच पाहिलं, नितीश कुमार यांना मागच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या जागा वाटप करताना किती जास्त, कमी खासदार असूनही जास्त जागा दिल्या होत्या. स्वतःच्या खासदारांना घरी बसून यांना जागा दिली, म्हणजे कुणाच्या समोरही लोटांगण घालतील, स्टेजवरती नाटकं करतील, जवळ बसवतील आणि मग इतर वेळेस सत्तेमध्ये आले की यांच्या हारामध्ये कोणी सहभागी झालेलं यांना सहन होत नाही, फोटोमध्ये कोणी येईल येणार नाही याची काळजी हे करतात, स्वतःच्या राष्ट्रीय अध्यक्षाला सुद्धा असं ढकलून देतात, मागे ओढतात, हे सगळं. आणि मोदीचा हा जो उन्माद, हा जो अहंकार आहे, मोदीचा जो हा एक विचित्र स्वभाव आहे, विचित्र स्वभाव आहे, हा थोडीशी मानसिक विकृतीच आहे ही खऱ्या अर्थानं. त्या दृष्टीने डॉक्टर लोकांनी या संदर्भामध्ये बोललं पाहिजे. पण हा जो प्रकार आहे, सत्तेमध्ये आल्याबरोबर शपथ घेतल्याबरोबर त्यांनी आपले रंग दाखवायला सुरुवात केली, कुणालाही ते गिनत नाही आहे. आणि हे पुन्हा एकदा स्पष्ट झाल्यामुळे आता mohanbhagwat सुद्धा शुद्धीवर आले असं समजायला हरकत नाही. म्हणजे थोड्या वेळासाठी तरी ते दिसत आहेत, हालचाल करतायत. आता ते म्हणाले की बाबा एक वर्षापासून मणिपूर जळते, अरे तुम्हाला आता दिसत आहे मणिपूर जळते, हे एक वर्षभर काय तुम्ही झोपले होते, कोमामध्ये गेले होते, कुठली नशा केली होती, गुंगीमध्ये होते, काय होतं, भांग घेतली होती, काय केलं तुम्ही? आता म्हणता लाज नाही वाटत या लोकांना? म्हणजे काय बोलतो, बीजेपीच्या लोकांना आणि त्यांच्या संबंधित लोकांना बिलकुल लाज शरम सोडून दिली या लोकांनी. त्यांना काही वाटत नाही की आम्ही काही बोललो तरी लोक ऐकतील, काही बोललो तरी लोक आमच्या मताप्रमाणे वागतील. हे जे आहे तर आता मला असं वाटते या निमित्तानं ही यांची जी आहे नौटंकी, यांची जी बदमाशी, यांची जी गुंडागर्दीपणा, यांचा जो अहंकार आणि यांचं जे कपट आहे या देशातल्या जनतेला समजलेलं आहे. तरीही एक गोष्ट धोक्याची आहे, त्यांच्या मतामध्ये फारसा फरक पडलेला नाही. अर्थात आधीचे भक्त कमी झालेले असतील, पण साऊथमध्ये काही भक्त वाढले, म्हणजे 1%चाच फक्त तसा फरक पडलेला आहे. याचा अर्थ नवे काही भक्त जसे ओरिसामध्ये वाढले, तिकडे साऊथमध्ये काही वाढले, पण जुन्या भक्तांची नशा कमी झालेली आहे. महत्त्वाची गोष्ट अशी की आता संघाच्याही लक्षात आलेलं आहे. गडकरींचं या बाबतीत अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी थोडासा झेंडा उभा केला, झेंडा वर केला आणि ते उठले नाही, मोदींच्या समोर बसून राहिले, टाळ्या वाजवल्या नाही, असा कोणीतरी कणा जरा ताठ आहे की काय दाखवा ना. आणि आता भागवत सुद्धा योगी आदित्यनाथच्या मठामध्ये गेले, याचा अर्थ ती लढाई सरळ सरळ लढणार आहेत. आणि नाही हे लढले तर योगीचा पहिले गेम करतील, त्याच्यानंतर भागवतांचा गेम करतील, त्याच्यानंतर निश्चितपणे मी सांगतो गडकरींचा गेम करतील. बाकी मग आता जे काही विरोधक आहेत त्यांचं जे काय करायचं ते करतीलच, ते जाऊ द्या. त्याच्यासाठी आम्ही जे कोणी असतो, कारण लोकशाही वाचली पाहिजे, माणुसकी वाचली पाहिजे. आम्हाला सत्ता बित्ता त्याचं काही देणं घेणं नाही आहे आणि माणुसकीच्या पलीकडे जाऊन कुणी वागत असेल तर त्याची पर्वा आणि आदर करण्याचं कारण नाही आहे. जे काही कारवाई करायची ते करत बसा, त्याच्यामुळे तो काही मुद्दा नाही आहे. अनेक शहीदांचं ज्यांनी आपले जीव धोक्यामध्ये घातले ते काही उगीच नाही, बलिदान केलं ते काही उगीच नाही आहे. अशा भोरट्यांच्या समोर झुकायसाठी काही सारेच तसे आहेत यांच्या टोळीमध्ये असं नाही आहे. आणि त्यामुळे आता मात्र एक गोष्ट, काही जरी झालं तरी मोदी शहा यांच्या पापाचा घडा भरलेला आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. माहीत असूनही जे त्यांना शरण जात असेल त्यांच्यासारखे मूर्ख कुणी नाही आहे असंच म्हणावं लागेल. हे सगळं माहिती आहे आणि तरी सुद्धा लोक त्यांच्याच बाजूने जात असतील, त्यांच्याच कल्पामध्ये सामील होत असतील, त्यांच्याच पापांना पुन्हा उचलून धरत असतील, त्यांच्याच पापामध्ये पुन्हा आपला योगदान देत असतील, काहीतरी हातभार लावत असतील, त्या सगळ्यांचा केवळ निषेध करून चालणार नाही. तर यांच्या विरोधामधली लढाई पुन्हा आपल्याला तीव्र करावी लागेल. पुन्हा लोकांनी एक आलं पाहिजे. हे काही बोलू, काही आश्वासनं देऊ, कुणाला आता मुस्लिम समाजाला हे देणार ते देणार अशा घोषणा किती केल्या असल्या तरी एकच गोष्ट लक्षात ठेवा की कितने, यांचा इतिहास पाहिल्यानंतर एक लक्षात ठेवलं पाहिजे की कितने गुनाह तेरे दुनिया को गुना गिना देंगे, तोडा है दिल हमारा कहते हो बना देंगे. हे काही आता आश्वासनं देत असतील, चुका दुरुस्त करणार नाही ते. आणि म्हणून कारण त्यांचे ते स्वभाव आहे, त्यांच्या विकृती त्यांच्या नसा नसात आहे. कितने गुनाह तेरे दुनिया को गिना देंगे, तोडा है दिल हमारा कहते हो बना देंगे, कैसा करे भरोसा कैसा यकीन माने, तेरे घर के सामने ही देखे है कत्लखाने. आणि म्हणून ज्यांच्या घराच्या अवतीभोवती कत्लखाने आहेत, कत्तलखाने आहेत, त्या लोकांच्यावरती भरोसा ठेवून चालणार नाही. हा देश आपल्याला मोकळा करायचा आहे. महाराष्ट्रामध्ये 5-6 महिन्यामध्ये निवडणुका आहेत, 4 महिन्यामध्ये निवडणुका आहेत. या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचं पुरतं पानिपत झालं पाहिजे, विकृतीचं पानिपत झालं पाहिजे, विकृतीचा सफाया झाला पाहिजे. या दृष्टीने आपण तयार राहू. हे सरकार काही जास्त दिवस चालणार नाही. जेव्हा पडेल तेव्हा पडेल, ते आपल्या मौतीनं पडेल, आपल्या पापानं पडेल. यांच्या पापाचा भार खूप झालेला आहे, घडा भरलेला आहे, तो फुटल्याशिवाय राहणार नाही असं सांगतो. आपण सज्ज राहा, आपण बेसावध राहू नका, कारण जे घोटाळे या लोकांनी केले ते घोटाळे करण्याची पुन्हा यांना संधी मिळणार नाही, याची काळजी घेऊया अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.